महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदाचा ताळमेळ अनिवार्य, अधिकारी व प्रशासकीय विभागांना कारवाईचे आदेश, 8 ऑगस्ट 2025. दुसरीसुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. राज्यातील अपात्र शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतनाप्रकरणी SIT मार्फत चौकशी करण्यास शासनाची मान्यता. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदाचा ताळमेळ घेण्याच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचं शासन परिपत्रक जारी केलं आहे. या परिपत्रकानुसार अहरान संवितरण अधिकारी तसेच संबंधित प्रशासकीय विभागांनी आपापल्या विभागातील माहितीची अचूकता सुनिश्चित करण्यासाठी तातडीने कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2025 38 कोशा दिनांक 5 ऑगस्ट 2025नुसार डेटा पार्टिंग प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदाची माहिती सँक्शन पोस्ट अद्ययावत करणे आवश्यक आहे. यासाठी वित्त विभागाने संबंधित अधिकाऱ्यांना ठोस सूचना दिल्या आहेत. शासनाने स्पष्ट केले आहे की नवीन सेवकांची भरती, पदस्थापना, बदल, सेवा समाप्ती, सेवानिवृत्ती यासारख्या सर्व बाबीचा योग्य नोंद व अपडेट सेवार्थ प्रणालीमध्ये असणे आवश्यक आहे. यामध्ये चुकीची माहिती राहिल्यास वित्त नियंत्रण व नियोजनामध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो. शासनाने पुढीलप्रमाणे सूचना दिल्या आहेत. अहरान संवितरण अधिकाऱ्यांनी मंजूर पदाची संख्या सेवार्थ प्रणालीत अपडेट करावी. सेवकाची सेवा समाप्ती, बदली, सेवानिवृत्ती, सेवा समाप्ती यांची माहिती अचूक नोंदवावी. चुकीने संलग्न केलेले किंवा कार्यरत नसलेले कर्मचारी, अधिकारी हटवावेत. नवीन पदस्थ अधिकारी, कर्मचारी यांना त्वरित प्रणालीमध्ये संलग्न करावे. प्रशासकीय विभागांनी पुढील ह्या प्रक्रियेमध्ये सक्रिय सहभाग नोंदवून सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदाचा तपशील EHRMS प्रणालीमध्ये सुसंगत असावा, यासाठी संबंधित कार्यालयाशी समन्वय ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. हे काम 2025-26 आर्थिक वर्षासाठी मंजूर बजेटवर आधारित असून 30 सप्टेंबर 2025पर्यंत पूर्ण करण्याचे उद्दिष्ट शासनाने ठेवले आहे. यामुळे सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी आवश्यक त्या सुधारणा हटविणे, संलग्न करणे आणि प्रमाणीकरणाचे कारवाई तातडीने करणे बंधनकारक आहे. वित्त विभागाचे अपर मुख्य सचिव डॉक्टर राजेंद्र उत्तमराव गाडेकर यांनी या आदेशावर स्वाक्षरी करत स्पष्ट सूचना दिल्या आहेत की जर ही प्रक्रिया वेळेत पूर्ण झाली नाही तर संबंधित प्रमुख जबाबदार राहतील. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, राज्यातील अपात्र शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतना प्रकरणी SIT मार्फत चौकशी करण्यास शासनाची मान्यता. राज्यातील शाळांमध्ये अपात्र शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची सेवा शाळा प्रणालीमध्ये नियमबाह्य पद्धतीने समाविष्ट करून वेतन अदा करण्यात आलेल्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने विशेष चौकशी पथक SIT गठीत करण्याचा निर्णय घेतला आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने याबाबतचा शासन निर्णय जारी केला आहे. या विशेष चौकशी पथकात खालील अधिकाऱ्यांचा समावेश करण्यात आला आहे. श्री चंद्रकांत गुंडेकर, विभागीय आयुक्त, नाशिक अध्यक्ष. श्री नरेंद्र शर्मा, पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य सदस्य. श्री संजय अत्रे, महासंचालक, प्रशासन शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य सदस्य सचिव. चौकशी पथकाचे कार्य व जबाबदाऱ्या. राज्यातील सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयांनी दिलेल्या मंजुरी अथवा अनुमतीच्या आधारे शालार्थ प्रणालीत समावेश करण्यात आलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची तपशिलावर पुनरावलोकन करणे, अपात्र कर्मचाऱ्यांना वेतन अदा झाल्याची प्रकरणाची शहानिशा करून दोषी व्यक्ती अधिकाऱ्याची जबाबदारी ठरवणे, अशा प्रकरणामध्ये संबंधित अधिकाऱ्यावर प्रशासकीय कार्यवाहीची शिफारस करणे विशेष बाब. सदर चौकशी पथकाने आपला अंतिम अहवाल 31 डिसेंबर 2025 पूर्वी शासनास सादर करावयाचा आहे. शासन निर्णयाची प्रत महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtra.government.in आज दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी हा निर्गमित झालेला आहे. संकेतस्थळावर देखील उपलब्ध आहे. विभाग शालेय शिक्षण क्रीडा विभाग, महाराष्ट्र राज्य शासन निर्णय निर्गमित झालेला आहे.